रत्नापूर नवरात्र भक्तिभाव आणि सेवा यांचा सुंदर संगम. सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूर येथे श्री गुरुदेव नवयुवक दुर्गा उत्सव मंडळाने गेली 21 वर्षे नवरात्र उत्सव भक्तिभावाने आणि समाजसेवेच्या जादूमुळे साजरा केला आहे. यंदा उत्सवात उत्तराखंडमधील केदारनाथ मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आला, ज्यामुळे भक्तांचे विशेष आकर्षण वेधले गेले. उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यामध्ये विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धा, भजन संध्या, नृत्य व गरबा स्पर्धा आयोजित करण्यात आली. तसेच आरोग्याच्या दृष्टीने मोतीबिंदू तपासणी शिबिर आणि 1 ऑक्टोबरला होणाऱ्या महारक्तदान शिबिराचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला. मंडळाने सर्वांना रक्तदान शिबिरात सहभागी होऊन जीवनदायिनी सेवा घेण्याचे आवाहन केले. उत्सव यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष रमाकांत लोधे, उपाध्यक्ष संजय गहाणे आणि सचिव वामन जीवतोडे यांनी विशेष प्रयत्न केले. ग्रामीण भागातून रत्नापूर मंडळाकडून सर्वाधिक रक्तदान शिबिरे घेतली जात असल्याचे सांगितले गेले. जीएमसी नागपूरच्या वतीने या मंडळाचा सत्कार करण्यात आला. रत्नापुरातील नवरात्र उत्सव भक्तिभाव, समाजसेवा आणि सामाजिक जागृतीचा सुंदर संगम ठरला आहे. सुवर्ण भारत विशेष जिल्हा प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
श्री गुरुदेव उत्सव मंडळ रत्नापूर आपण इथे आलो आहोत. आपण तिथच्या सदस्याकडून थोडक्यात मंडळाची स्थापना केव्हा झाली आणि मंडळाचे कार्य कोणते कोणते आहेत ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी श्री गुरुदेव दुर्गा उत्सव मंडळाचा उपाध्यक्ष संजय गहाणे. आमची मंडळाची स्थापना झाली 2005ला. एक आपली छोटेखाना आहे, याच्यामध्ये आम्ही स्थापना केली, परंतु काही कालांतराने मग आमच्या मंडळाला खूप मोठा रूप येत गेलं आणि आज आमच्या मंडळाला 20 वर्षे पूर्ण झाले. आम्ही आत्तापर्यंत मोतीबिंदू शिबिर, रक्तदान शिबिर 2005पासून मोतियाबिंद शिबिर अखंडपणे मोतियाबिंदी शिबिर आम्ही अखंडपणे राबवत आहोत. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही कोविडचे जे नियमावली होती ती नियमावली पाळून आम्ही कोविडच्या पिरियडमध्ये सुद्धा आम्ही अखंडपणे मोतीबिंदू शिबिर घेतले. आत्तापर्यंत आमच्या मंडळातर्फे कमीत कमी 22,000 लोकांचे मोतियाबिंद शिबिरचे ऑपरेशन शस्त्रक्रिया झालेले आहेत.